माझं सर, Raje Academy या नावाजलेल्या अकॅडमीचे तुम्ही सर्वेसर्वा आहात. एकंदरीत अकॅडमी तुम्ही चालवत आहात तर तुम्हाला तिथं असलेल्या विद्यार्थ्यांचा चांगला एक्सपिरियन्स येत असेल. तर मग हे मी आता सध्या पाहतो की हे जे विद्यार्थी आहेत, जे पोलीस भरती असेल, आर्मी भरती असेल किंवा इतर काही एक्झाम्स असतील, त्यांची जे तयारी करतात, तर ते सारखं अकॅडमी चेंज करतात. तर याच्या मागचं रिझन काय असेल?
विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळेला वाटतं की आपल्याला अकॅडमीत कम्फर्ट मिळायला पाहिजे.
कम्फर्ट.
कम्फर्ट मिळायला पाहिजे म्हणजे सुखसोयी सुविधा आपल्याला मिळायला पाहिजेत. काही ठिकाणी असतं असं की माझा अभ्यास होत नाहीये, काही ठिकाणी असं असतं की ग्राउंड होत नाहीये आणि म्हणून मी अकॅडमी बदलतो. पण मला असं वाटतं की पोलीस भरतीसाठी सिलेबसची एक चौकट निश्चित आहे आणि पोलीस भरतीसाठी ग्राउंडची सुद्धा एक चौकट निश्चित आहे.
बरोबर. हो.
तुम्ही ती कुठेही प्रॅक्टिस करा, पण ज्यावेळी आपण सातत्यानं अकॅडमी बदलतोय तर आपली अकॅडमी हा आपला संसारच आहे एक प्रकारचा. आणि जसा संसार आपण 3 जण, 4 जण, 5 जण यांच्यासोबत करायची पद्धत अजून आपल्याकडे आलेली नाहीये, तसं अकॅडमी सुद्धा एकच ठेवली पाहिजे का? मी म्हणत नाही की तुम्ही राजेच अकॅडमी ठेवा किंवा तुम्ही माझं म्हणणं आहे की तुम्ही ज्या अकॅडमीत असाल त्या अकॅडमीशी तुम्ही लॉयल राहा, जेणेकरून काय होईल, तिथल्या शिक्षकांचा तुमच्यावरती फोकस राहतो.
बरोबर.
तिथले शिक्षक तुम्हाला सांगतात की तू या परीक्षेला कमी पडलायस, तिथले शिक्षक तुम्हाला सांगतात की आता भरती निघाली आहे, पायाला जास्त त्रास देऊ नकोस.
हम्म. हम्म.
असं काळजी करणारं वातावरण तुम्ही जर अकॅडमीमध्ये जास्त काळासाठी राहिलात तर होऊ शकतं. आणि त्यावेळी त्या सदिच्छांचा आपल्याला वापर होतो की बाबा आपण पटकन भरती होतो. आपण सारखं एक ना धड भाराभर चिंध्या आपल्याकडे म्हणून उगाच नाही म्हणलेली.
बरोबर.
आपण प्रत्येक अकॅडमीत जायचं आणि त्या अकॅडमीची मापं काढायची. मग प्रश्न पडतो की अरे बाबा तू कोण आहेस, तुझं कर्तृत्व काय, तुझं मान्य आहे की तू फी भरतोय आणि तुला सगळ्या सोयी सुविधा दिल्या पाहिजेत, परंतु त्या सोयी सुविधा तू घेतोयस का युटिलाइज करून?
हम्म. हम्म.
तू रूम मध्ये झोपणार आणि तू म्हणणार अकॅडमी माझ्यासाठी काही नाही करत म्हणून मी अकॅडमी बदलतो, तर तसं नाही. ती जाण स्वतःची स्वतःला असली पाहिजे किंवा मला करायचंय. आणि ज्यावेळी आपण ठरवतो ना, शाहरुखचा पण डायलॉग नाही का, अगर किसी चीज को पूरी शिद्दत से चाहो तो कायनात तुम्हें उसे मिलाने की कोशिश में जुट जाती है. आणि ज्यावेळी तुम्ही ठरवाल की मला इथंच तयारी करायची, त्यावेळी आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी त्याला लायकेबल होतात.
बरोबर.
पण तुम्ही ठरवलं पाहिजे की माझी इथं तयारी होतीये आणि मला इथं तयारी करायची.
अगदी बरोबर. आता गेली 27 वर्षांपेक्षा जास्त राज अकॅडमीचा इतिहास आहे. याच्यामधून कित्येक हजारो विद्यार्थी हे पोलीस आणि आर्मीमध्ये भरती झालेले आहेत. तर त्याहीपेक्षा जास्त विद्यार्थी तिथून गेलेले आहेत, येऊन गेलेले आहेत.
येऊन गेले. बरोबर.
तर मग ह्या एवढ्या सगळ्या हजारो विद्यार्थ्यांकडे पाहताना जे पोलीस भरतीमध्ये, आर्मी भरतीमध्ये अपयशी ठरतात, त्याचे काय कारण तुम्हाला समजली आहेत का?
याच्यामध्ये सर एक महत्वाची गोष्ट काय आहे की जी लोक अपयशी ठरतात ना त्यातले आपण अगदी जास्तीत जास्त म्हणलो ना तर 20% लोक अशी असतात की जी प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात आणि त्यांचे प्रयत्न संपतात आणि मग त्यांना अपयश येतं. म्हणजे जिथं आपण म्हणतो ना की 1% नशिबाचा फॅक्टर असतो तो त्यांच्या बाबतीत पडतो. पण उरलेले 80% लोक आहेत, या लोकांना ऍट the same time आपल्या भाषेत लपडेबाजी करायची असती, ह्यांना आपल्या भाषेत सगळे नाद करायचे असतात. आता बैलगाडा शर्यत सुरू झाली तर ह्यांना बैलगाड्याच्या सगळ्या शर्यती भागात होणाऱ्या बघायच्या असतात. यातून वेळ मिळाला तर मग ते मोबाईल घेऊन बसतात आणि त्याच्यावरती टेलिग्राम चॅनल हे करतात, इंस्टाग्राम बघत असतात पण म्हणतात टेलिग्राम बघतोय का, तर टेलिग्रामवरती सगळ्या गोष्टी येतात. पण 50 चॅनलवरती एकच बातमी 50 वेळा वाचून आपलं काय सुधरत नाही.
बरोबर.
त्यामुळं बरेच विद्यार्थी 80% म्हणूयात आपण, हे विद्यार्थी आहेत ना ते स्वतःच्या भ्रमात असतात की मी तयारी करतोय, पण ते ऍक्च्युअली तयारी करत नसतात, जाणीव नसते.
जाणीव नसते.
आणि हे ज्यावेळी त्यांना सांगितलं जातं ना त्यावेळी तो शिक्षक किंवा तो मित्र हा वाईट ठरतो की अरे हा मला असं कसं म्हणू शकतो, मी करतोय ना तयारी. नाही, तुझी तयारी कधी बघ तू, तुझ्या कालच्या पेपरमध्ये तुला 60 मार्क पडतायत तर आज तुला 62 पडतायत का, अगदी 61 पडतायत का, मग तू तयारी करतोयस. तू 60चा 59 वर जात असशील, 60चा 50 वर जात असशील तर मग ती तयारी नाही होऊ शकत.
बरोबर.
तुझं कालचं 1600चं टायमिंग परत आठवड्यानं घेतलं तर तुझं त्यामध्ये 5 सेकंदाचा 4 सेकंदाचा फरक कमी झालाय का, मग तू तयारी करतोयस.
बरोबर.
पण याची जाणीव नसल्यामुळं किंवा स्वतःच्या भ्रमात असल्यामुळं किंवा मला सगळं जमतंय, मी सगळं करतोय आणि मी यशस्वी होणारच आहे, त्याच्यामुळं विद्यार्थी अपयशी जास्त ठरतात.
तुमच्या मते एखादा या प्रकारच्या भरतीची तयारी करणारा विद्यार्थी आयडियली त्यांनी कशी तयारी करायला हवी?
सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे तुमचं स्वतःचं स्वॉट अनालिसिस झालेलं पाहिजे. तुमच्या स्ट्रेंथ काय आहेत, तुमच्या विकनेसेस काय आहेत, तुमचे थ्रेट कोणते आहेत आणि ऑपॉर्च्युनिटीज कोणत्या आहेत. आता भरतीच्या दृष्टीने ज्यावेळी आपण तयारी करणार आहे, आपला मूळ फोकस तो आहे, तर माझं 1600 चांगलं आहे का, माझं 100 मीटर चांगलं आहे का? जर माझं 1600 आणि 100 मीटर चांगलं असेल तर मला गोळ्यावरती काम करावं लागतं, कारण पळून पळून बॉडीमध्ये तेवढी एनर्जी राहत नाही की गोळा आपला फुल आउट ऑफ पडेल.
बरोबर. हम्म.
पडतो, बऱ्याच जणांचा पडतो, पण त्यासाठी एफर्ट्स घ्यायचे.
हम्म.
मग जिथं आपण वीक आहे तिथं ग्राउंडवरती आपल्याला फोकस ठेवला पाहिजे. भरतीचं मेरिट काय लागतं, आधीच्या भरतीचा आपल्याला अंदाज आहे. जर आपण 50 पैकी 50 मार्क पडलेत का लोकांना? पडलेत.
बरोबर.
50 पैकी 47 पडलेत का? पडलेत. जर एखाद्याला 50 पैकी 47 पडू शकतात, एखाद्याला 50 पैकी 50 पडू शकतात, तर मी माझं टार्गेट का नाही ठेवत की मला 50 पैकी 50 पडतील? मला मान्य आहे की बोलणं सोपं आहे, पण हे करून दाखवणारे पण पोर आहेत आणि तेच ज्यांना जमत नाही ना त्यांचे कॉम्पिटिटर आहेत.
त्यामुळं तुम्ही ते ठेवलं पाहिजे डोक्यात की माझा गोळा जात नाही तर मी गोळा वाढवण्यासाठी काय करेन.
बरोबर.
नंतर येतो आपण अभ्यासाकडे. अभ्यासामध्ये आत्ता सुद्धा आता भरती लागू झालेली आहे. तुम्ही भरतीची तयारी करणारे जे ठराविक विद्यार्थी असतील ते सोडले तर बऱ्याच जणांना सिलेबस माहित नसेल भरतीचा, की भरतीला नक्की सिलेबस काय आहे, विज्ञानमधलं काय विचारू शकतात, भौतिकशास्त्रातलं काय विचारू शकतात, मराठीचा सिलेबस काय आहे. आता मराठी, गणित, बुद्धिमापन हे तीन विषय असे आहेत की या तीन विषयांना चौकट आहे, त्यांची प्रकरणं आहेत, त्या प्रकरणाच्या बाहेरचं कोणतं गणित येणार नाही, त्या प्रकरणाच्या बाहेरचं कोणतं व्याकरण येणार नाही.
बरोबर.
जर या तीन विषयांना 100 पैकी 75 मार्काचं वेटेज असेल तर आपल्याला 100 पैकी 75 जाऊ देत, 72 का नाहीत पडू शकत. तेवढी तयारी करून आपल्या अंगाला भोकं पडणार आहेत का?
बरोबर.
नाही. मग आपण ते टार्गेट ठेवलं पाहिजे. तिथं जर आपल्याला 72-74 मार्क पडतायत आणि मग जीएस मध्ये, जीएसचा आवाका मोठा आहे मान्य, जीएस मध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. त्याच्यामध्ये भूगोल आहे, भूगोलामध्ये महाराष्ट्राचा आहे, देशाचा आहे, जगाचा आहे, इतिहासामध्ये मध्ययुगीन आहे, प्राचीन आहे, आधुनिक आहे, समाजसुधारक आहे, करंट अफेअर्स आहेत. ह्याच्यातून लक्षात काय ठेवायचं हे मान्य आहे मला की हे थोडंसं अवघड जाऊ शकतं, पण आपण नियमित प्रॅक्टिस पेपर सोडवत असू, आपलं प्रत्येक विषयाच्या नोट्स असतील स्वतः लिहिलेल्या, तर त्याच्यामध्ये पण 25 पैकी माझ्या अंदाजानं 18 ते 20 मार्क पडायला काही हरकत नाही.
अगदी बरोबर.
त्यामुळे जेव्हा तिथं 72 आणि इथं 18 एवढी जरी बेरीज धरली तरी आपले किती मार्क होत आहेत? 90. 10 मार्क गेले आपले. आणि मगाशी आपण बघितलं की 50 पैकी आपल्याला 47 पाहिजेत, 45 धरू. टोटल भरतीमधून आपले जर 15 मार्क जात असतील 150 पैकी तर 135 मार्क शुअर शॉट आपले पडतायत का? आणि नसतील पडत तर ते कसे पडतील? ह्याचं प्लॅनिंग सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. कारण मी आरक्षणात आहे, मला प्रकल्पग्रस्त आहे, मला भूकंपग्रस्त आहे, ह्या काही म्हणलं तरी कुबड्याच आहेत. तुम्हाला 135 मार्क मिळाले तर तुम्ही त्यातनं टॉप मधून जाल ना, शेवटचं जायचं का टॉप मधून जायचं हे तुमच्या हातात आहे.
बरोबर.
ज्यावेळी मला शुअर शॉट माहिती आहे की मला 140 मार्क पडतायत, मला 137 मार्क पडतायत, त्यावेळी मला हे माहिती आहे की माझे चान्सेस आहेत जास्त 125 आल्यापेक्षा.
राईट.
मला रात्रीची झोप सुखकारक लागणार आहे. विचार नाही करता येणार माझ्या डोक्यामध्ये की अरे ज्यावेळी तयारी करायची होती त्यावेळी मी जरा मोबाईल बंद केला असता, त्यावेळी जरा मी नोट्स जास्त काढल्या असत्या, त्यावेळी मी पेपर जास्त सोडवले असते, त्यावेळी मी ग्राउंडची प्रॅक्टिस जास्त केली असती, तर कदाचित आज मला आणखीन 5-10 मार्क वाढले असते. कारण भरतीमध्ये काय आहे, तुम्हाला तयारी करताना चुकण्याची संधी आहे. तुम्ही 50 वेळा चुका, 100 वेळा चुका, फक्त एक चूक परत नाही झाली पाहिजे याची काळजी घ्या.
बरोबर.
आणि हे जर नियोजन झालं व्यवस्थित तर कुणालाच भरती होण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. आतापर्यंत म्हणजे ह्या ज्या भरत्या होत्या त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे की तुम्ही वनरक्षक भरतीबद्दल थोडेसे गैरप्रकार झाल्याचं कानावरती आलं, तलाठी भरतीमध्ये गैरप्रकार झाल्याचं कानावरती आलं, पोलीस भरतीमध्ये गैरप्रकार झाल्याचं अजून तरी गेल्या 10 वर्षात कानावरती आलेलं नाहीये.
त्यामुळे ही विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे आणि त्याचा फायदा त्यांना करून कसा घ्यायचा हे ज्याचं त्याला कळलं पाहिजे.
या ज्या भरती परीक्षा असतात त्या नक्कीच टफ असतात.
बरोबर आहे,
मग याच्यामध्ये मी तुमच्या काही व्हिडिओज बघितल्या ज्यामध्ये राजे अकॅडमी आणि पाटणकर गुरुकुल यांच्या संयुक्त विद्यमाने तुम्ही काही डेमो एक्झाम्स ज्या पोलीस भरतीसाठी आहेत त्या तुम्ही ऑर्गनाईज करता आणि मुलांना तिथं इन्व्हाइट करता की या तुम्ही इथं भरती कशी होती त्या पद्धतीनं तुम्ही एक्झाम देऊन बघा. तर याच्या मागचं तुमचं नक्की हेतू काय आहे आणि याचा खरंच फायदा होतोय का विद्यार्थ्यांना?
बरोबर. विद्यार्थ्यांना फायदा होतोय कारण त्याला म्हणायला अशी जागा आहे की मुळात काय होतं, आपण एखाद्या अकॅडमीमध्ये ज्यावेळी प्रॅक्टिस करत असतो, अकॅडमी जाऊ देत, आपण ज्या ग्राउंडवरती प्रॅक्टिस करत असतो त्या ग्राउंडवरती आपण 1600 मीटर पळण्यासाठी रोज 10, 15, 20 राऊंड मारत असतो, पळत राऊंड मारत असतो. तिथं आपली वर्कआउटची जागा फिक्स ठरलेली असते, तिथं आपल्या गोळा फेकायची जागा फिक्स ठरलेली असते आणि या सगळ्या वातावरणाची आपल्याला सवय झालेली असते.
बरोबर.
ज्यावेळी राजे अकॅडमीचे विद्यार्थी पाटणकर गुरुकुलला जातात किंवा पाटणकर गुरुकुलचे विद्यार्थी राजे अकॅडमीमध्ये येतात, त्यावेळी ते ज्या ग्राउंडवरती पळतात ते ग्राउंड त्यांचं नेहमीचं सरावाचं नसतं. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा हाच आहे की भरतीला तुम्ही जिथे जाता ते ग्राउंड तुमचं नेहमीचं सरावाचं आहे का?
नसणार.
मग त्यावेळी जिथं सरावाचं ग्राउंड नाहीये तिथं आपण त्या परिस्थितीला रिॲक्ट कसं करतोय याचा अंदाज इथंच दिला पाहिजे ना त्यांना.
बरोबर.
आम्ही इथंच विद्यार्थ्यांना जाणीवपूर्वक महाडेमोच्या दिवशी त्रास देतो. काय त्रास देतो तर त्यांना प्यायच्या पाण्याची थोडीशी गैरसोय करतो, त्यांचं उन्हात जास्त वर्कआउट होईल किंवा उन्हात जास्त त्यांना थोडंसं फिरावं लागेल असं काहीतरी करतो. जेवणाच्या वेळा आम्ही त्या दिवशी पाळत नाही. का? तर अरे तुम्ही भरतीच्या दिवशी सकाळी 5:30 जाता, तिथून तुम्ही माघारी परत किती वाजता याल हे कोणालाच माहिती नसतं.
बरोबर.
माझ्याकडे एक विद्यार्थी असा होता की जो 5:30ला गेला भरती प्रोसेससाठी, त्यासाठी तो रात्री 8:30-9 पासून बसलेला होता ग्राउंडच्या बाहेर. रात्री 1:30-2 वाजता त्यानं बका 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 खाल्लं आणि ते त्याला सहन नाही झालं. 3:30-4 वाजता उलट्या झाल्या. याचा परिणाम त्याच्या परफॉर्मन्सवरती झाला. आणि आता तो कारण देतोय की त्यावेळी ते झालं नसतं तर कदाचित मी आत्ता भरती असतो. पण भरती झाल्यानंतर तुम्हाला कारण कोण विचारत नाही.
बरोबर.
तर त्याची प्रॅक्टिस इथंच करून घेतली पाहिजे. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना एक अनकम्फर्टेबल परिस्थितीमध्ये ढकलायचं, तिथं ते रिॲक्ट कसे करतायत आणि त्यातून मग आपण म्हणतो ना क्रिकेटमध्ये टेम्परामेंट कळतं आपल्याला. ते विद्यार्थ्याचं टेम्परामेंट कळतं की बाबा ह्याला किती मार्क पडतायत, हा गांगरून जातोय का नाही जात. तो एक अनुभव त्यांच्या गाठीशी असला पाहिजे, जेणेकरून भरतीच्या परिस्थितीत ज्यावेळी अनकम्फर्टेबल सिच्युएशन येईल त्यावेळी त्यांच्या मनाला ऑलरेडी माहिती असेल की अरे हे मी आधी फेस केले, हे मला नव्यानं फेस करणं गरजेचं नाहीये, ज्याचा त्यांना फायदा होतो.
बरोबर. मेंटॅलिटी त्यांची स्ट्रॉंग झालेली असते.
एक्झॅक्टली.
हा उपक्रम नक्कीच फायदेशीर तर असणार आहे राजे अकॅडमी आणि पाटणकर गुरुकुलच्या विद्यार्थ्यांसाठी. पण जे या दोन अकॅडमीमध्ये नाही आहेत ते मे बी दुसऱ्या कुठल्या तरी अकॅडमीमध्ये असतील किंवा ते स्वतःहूनच घरूनच तयारी करत असतील, असे विद्यार्थी या डेमो एक्झाममध्ये येऊ शकतात.
येऊ शकतात ना. मुळात तोच मुद्दा आहे ना. काय होतं अकॅडमीमध्ये, तर समजा आपण धरलं की राजे अकॅडमीमध्ये साधारण 450-500 विद्यार्थी आहेत.
त्या 450-500 विद्यार्थ्यांमध्ये टॉपर कोण आहे हे त्या 450-500 जणांना माहिती आहे, कारण त्यांना आधीच्या 2-3 परीक्षांमध्ये त्याचं वर्चस्व सिद्ध केलेलं आहे.
बरोबर.
आपण ज्याप्रमाणे म्हणतो की तेंडुलकर सबका बाप आहे, कारण तेंडुलकरनं तेवढी शतकं केली, तसं अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी माहिती आहे. मग ज्यावेळी बाहेरचा विद्यार्थी येतो त्यावेळी जो टॉपर असतो तो सुद्धा गांगरतो ना, कारण त्याला माहिती नसतं ह्यांच्यात कोण टॉपर आहे, आणि बाहेरच्या विद्यार्थ्यांना माहित नसतं की आतमधल्यांमध्ये कोण टॉपर आहे.
बरोबर. करेक्ट.
त्यामुळं विद्यार्थ्यांचं खरं पोटेन्शियल हे तिथं बाहेर येतं. जिथं विद्यार्थी त्यांचं म्हणजे त्यांची 100ची कॅपॅसिटी असेल तर 110% देण्याचा प्रयत्न करतात. कारण मी आमच्या 500 पोरांच्यात बापच आहे, पण बाहेरून आलेल्या 500 पोरांच्या मध्ये सुद्धा मीच बाप आहे हे त्याला सिद्ध करतो. तो इगो कुठेतरी सॅटिस्फाय करायचा असतो.
राईट.
आणि भरतीच्या मुलांनी हे केलं पाहिजे. म्हणजे तेवढी काय म्हणतो आपण, तेवढा माज असला पाहिजे की अरे मी पाडणार.
बरोबर.
तो माज असल्याशिवाय भरती होण्यात काहीच अर्थ नाही.
आता नुकतीच शासनाने 17,000 पदांची भरती आता जाहीर केलेली आहे. तर मग आता जे मुलं भरतीसाठी तयारी करतायत त्यांना तुम्ही काय सांगाल?
सगळ्यात पहिला मुद्दा हा आहे की तुम्ही भरतीची तयारी कुणासाठी करताय. कारण आपल्याला एक लहानपणी गोष्ट होती की कुत्र्याला वाघाची कातडी जरी घातली तरी तो वाघ म्हणून समोर येत नाही.
बरोबर.
तसं भरती व्हायचंय हे मनात असलं पाहिजे की मला भरती व्हायचंय. मला भरती का व्हायचंय, तर माझी घरची परिस्थिती बेताची आहे, किंवा मला वर्दीची आवड आहे, किंवा माझं पॅशन आहे, किंवा ज्याचं ज्याचं जे काही रिझन असेल पण ते त्याला माहिती पाहिजे.
वाय क्लिअर पाहिजे, माहीत पाहिजे.
तुम्हाला घरच्यांनी सांगितलं की अरे आपल्या घरात 4 जण पोलीस आहेत आणि तू पण पोलीस हो, तर तो पोलीस नाही होत. त्याच्या डोक्यात वेगळंच काहीतरी असतं आणि त्यामुळे तो इकडे 100% देत नाही. त्यामुळे मुळात तुला पोलीस व्हायचंय का, जर व्हायचं असेल तर मग 6 महिन्यामध्ये तुमची 70 ते 80% तयारी होऊ शकते. म्हणजे ग्राउंड तर तुलनेनं सोपं आहे की ग्राउंडमध्ये 45-47 मार्क पाडणं हे 6 ते 7 महिन्यात शक्य होऊ शकतं.
हो.
हा, परंतु लेखी परीक्षेमध्ये आवाकाच मोठा आहे ना लेखी परीक्षेमध्ये. आता इसवी सन 500 मध्ये, इसवी सन 800 मध्ये ज्या गोष्टी झाल्यात त्याही लक्षात ठेवायच्यात, आणि इसवी सन 1961 एखादी गोष्ट झाली तर तीही लक्षात ठेवायची.
बरोबर.
राज्यघटनेची कलमं असतील, समाजसुधारकांचे जन्म मृत्यू असतील, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. त्यामुळं अभ्यास करताना थोडंसं पुढं मागं होऊ शकतं, पण तिथंही मगाशी म्हणलो तसं 75% सिलेबस तर आपल्या हातातला आहे, तो जास्तीत जास्त कव्हर करून घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ज्यावेळी भरती तोंडावर आली असं आपल्याला दिसते तर तुम्ही जास्तीत जास्त काय केलं पाहिजे, प्रश्नपत्रिकांचा सराव.
अच्छा.
कारण तिथं तुम्ही चुकणार, तिथं चुकल्यानंतर लक्षात येणार की अरे हा प्रश्न माझा चुकलाय कारण ह्याचं उत्तर हे, आणि एकदा आपण माती खाल्ली की आपल्या लक्षात येतं की परत तिथं माती आपल्याला नाही खायची.
बरोबर.
त्यामुळे अशा पद्धतीनं साधारणपणे एक 6 महिन्याचा जरी प्लॅन केला तरी वर्दी मिळू शकते. मात्र त्यासाठी आपल्याला झापड लावूनच काम केलं पाहिजे. त्या काळात तुमचा मोबाईल बंद पाहिजे, त्या काळात तुमचे डिस्ट्रॅक्शन सगळे ऑफ पाहिजे, त्या काळात तुम्हाला घरच्यांना ठणकावून सांगता आलं पाहिजे की शेतातलं जरी काम असलं तरी माझ्याशिवाय यावेळी करा, पुढच्या वेळी मी माझ्या पगारातनं 2 माणसं कामाला ठेवतो.
तेवढा कॉन्फिडन्स स्वतःवरती पाहिजे. आता आपल्याकडे कसं होतं, होळीचा सण आला चल निघालो गावाकडं, गुढीपाडवा आला चल निघालो गावाकडं, त्याच्यानंतर लगेच आपल्याकडे यात्रांचा मोसम चालू होतो, लगेच चल गावाकडं, त्याच्यानंतर लगेच बेंदूर आला, बेंद्रानंतर परत बाकीचे सण, गणपती, देवी, दिवाळी, अरे हे सगळे सण आहेत. पण आपण ज्या दलात कार्यरत करण्यासाठी जाणार आहे त्या पोलिसांनी कधी घेतली का दिवाळीची सुट्टी? त्या पोलिसांनी कधी गणपतीची सुट्टी घेतली का? विठ्ठलाची ज्यावेळी पंढरपूरची वारी असते त्या वारीला 48 तास पोलीस बंदोबस्तावरती असतात. पुण्यात गणपतीचे बंदोबस्त मिरवणुकीच्या वेळी 48-50 तासांचा असतो. जर आपल्याला त्या दलात कामासाठी जायचंय तर मग आपल्याला हक्क आहे का की मी दिवाळीची सुट्टी घेतो, मी ह्याची सुट्टी घेतो? थोडंसं एक वर्ष अवॉइड करू ना आपण, एकच वर्ष, पुढच्या वर्षी वर्दी अंगावरती असेल,
बरोबर.
तो आनंद वेगळा आहे. आणि त्यामुळे ह्या गोष्टी थोड्या अवॉइड केल्या, झापड लावून काम केलं तर डेफिनेटली वर्दीच्या आणि तुमच्या मार्गामध्ये नशिबाशिवाय दुसरं कोणी येणार नाही.
नशीब आहेच.
नशीब आहे, 100% नशीब आहे.
अच्छा, तर आता जे विद्यार्थी मे बी दुसऱ्या अकॅडमीमध्ये असतील किंवा घरून तयारी करत असतील, अशा विद्यार्थ्यांना जर आपल्या अकॅडमीमध्ये यायचं असेल आणि भरती जर आता तोंडावरच आलेली, तर हा जो मध्ये कालावधी भेटणार आहे तो पुरेसा असेल त्या विद्यार्थ्यांसाठी?
बरोबर आहे, डेफिनेटली पुरेसं असेल. आता ह्याच्यामध्ये कसं होतं, आज तारीख आहे मार्चची 9 तारीख आहे, बरोबर.
9.
भरती 5 मार्चला डिक्लेअर झाली, 31 मार्चपर्यंत फॉर्म भरायचे.
बरोबर. हो.
आता हे माझं अनालिसिस आहे, 31 मार्चपर्यंत सगळ्यांचे फॉर्म भरून होत नाहीत. कारण का, तर आरक्षणाचे काही मुद्दे असे आहेत की मराठा आरक्षण ज्या विद्यार्थ्यांना पात्र आहेत, जे विद्यार्थी पात्र आहेत त्यांनी फॉर्म कशातून भरायचे याच्याबद्दल गव्हर्नमेंटची अजून अधिसूचना आलेली नाही.
बर.
हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, गव्हर्नमेंटची अधिसूचना आल्यानंतर, GR आल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना, मराठा प्रवर्गातील विद्यार्थ्यांना ते डॉक्युमेंट मिळणार. म्हणजे हा गव्हर्नमेंटच्या यंत्रणेवरती आलेला ताण आहे.
बरोबर.
बरं, असं नाही की बाबा 10 लोक आहेत, 10 लोक गेली आणि त्यांना डॉक्युमेंट काढून घ्यायचे. ती संख्या हजारांच्या पटीत असणार आहे. 10,000, 20,000, 30,000, 40,000 अशा पटीमध्ये गव्हर्नमेंटला विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट देणं गरजेचं आहे. त्यामुळे 31 मार्चची तारीख ही 100% वाढवली जाणार फॉर्म भरायची.
ओके.
समजा ती पुढे 15 दिवसांनी वाढली तरी तारीख आली 15 एप्रिल.
बरोबर.
15 एप्रिल नंतर आपल्या देशात आता पुढच्या 15 दिवसांमध्ये आचारसंहिता लागते.
हो.
आचारसंहिता लागली की देशामध्ये निवडणुकांचा वारा सुरू झाला. निवडणुकांचा वारा सुरू झाला म्हणजे नेत्यांच्या सभा सुरू झाल्या, आणि नेत्यांच्या सभा सुरू झाल्या म्हणजे पोलीस बंदोबस्त सुरू झाला.
बरोबर.
तर ते जोपर्यंत शपथ घेत नाहीत तोपर्यंत पोलीस बंदोबस्त हा कायम राहणार, निवडणुका जोपर्यंत पार पडत नाहीत.
हो. हो.
साधारणपणे भारताचे पंतप्रधान त्यांच्या पदाची शपथ ही 24 ते 28 मेच्या आसपास घेतात. म्हणजे तोपर्यंत तर आपली भरती प्रोसेस चालू नाही होणार आहे.
बरोबर.
त्याच्या पुढे 15 दिवस गेले की पाऊस आला.
मान्सून आला, गव्हर्नमेंट तुम्हाला म्हणू शकत नाही की तुमच्या घरात शेतीची काम असतील ती ठेवा आणि आमच्या इथं भरती द्यायला या.
हो. हं.
बरं, गव्हर्नमेंट जरी म्हणलं तरी गव्हर्नमेंट ज्या ग्राउंडवरती भरतीची प्रॅक्टिस घेणार त्या ग्राउंडवरती मातीच आहे, ते काय रस्त्यावरती पळवणार नाही 100 मीटर, ते काय रस्त्यावरती गोळाफेक घेणार नाहीत.
बरोबर.
म्हणजे मातीमध्ये पाय फसून एखादा अपघात होण्याची सुद्धा शक्यता, याची जाणीव गव्हर्नमेंटला आहे.
बरोबर.
त्यामुळे पावसाळ्याचे 2 महिने आपण सोडू, 2च महिने सोडू आपण, जास्त नको.
हं.
पण ऑगस्ट सप्टेंबर हा जरी महिना आला तरी गणपती आले.
हं.
गणपती आले म्हणजे गणपती बंदोबस्त आला.
बरोबर.
सण आहे म्हणून नाही, गणपती बंदोबस्त आला. ज्या पोलिसांनी नवीन पोलिसांची भरती घ्यायची ते पोलीस कार्यालयात हजर हवेत ना, ते बंदोबस्तावरती असतील तर भरती कोण घेणार?
हं. हो. बरोबर.
गणपती गेले, गणपतीनंतर 15 दिवसांनी काय येतं? नवरात्र.
नवरात्र.
नवरात्रीचे उत्सव, नवरात्रीचे उत्सव सामान्य जनतेसाठी, नवरात्रीचा बंदोबस्त पोलिसांसाठी.
हं. बरोबर.
नवरात्र गेली की दिवाळी. मग कुठंतरी पाऊस उजाडलेला असतो, मग कुठंतरी सण संपलेले असतात आणि मग अशा वेळी महाराष्ट्रामध्ये लागते विधानसभेची निवडणूक.
<chuckles>
लक्षात येते का?
हं.
त्यामुळे नोव्हेंबर संपेपर्यंत किमान मागच्या वेळेसारखा गोंधळ झालाच, 3 महिने 2 महिने सरकारच नाही, तर मग ते किती प्रलंबित होते माहिती नाही आपल्याला.
हं. हं. हं.
पण साधारण नोव्हेंबर पर्यंत नवीन सरकारचा शपथविधी होईल.
हं. हो.
शपथविधी झाल्यानंतर कोणत्याही सरकारची पहिली प्रायोरिटी ही आधीच्या सरकारनं दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करणं हे कधीच नाहीये, कधीच नाहीये.
<chuckles>
इतिहास तपासून बघा.
अच्छा.
त्यामुळे नोव्हेंबरमध्ये शपथविधी झाल्यानंतर डिसेंबरमध्ये लगेच भरती प्रोसेस चालू होणार नाही, साधारण जानेवारी उजाडेल.
हं. ओके.
जानेवारीमध्ये थंडीचे दिवस आहेत, त्यात ग्राउंड होईल. मार्च एप्रिल मे मध्ये परीक्षा होतील आणि साधारणपणे पुढच्या एप्रिल मे पर्यंत 100% पोलीस भरती चालणार असा माझा अंदाज आहे.
अच्छा.
आणि याच्यात दुसरी गोष्ट काय आहे, आता 18,000 पदांची पोलीस भरती निघालेली, बरोबर.
हं.
ह्याच्या आधीची पोलीस भरती 17,000 पदांची झाली.
हं.
त्या 17,000 पदांमधले काही हजार पदांची जी नेमणुका होत्या त्या आत्ता झाल्यात आणि त्या आत्ता ट्रेनिंगला गेले.
हो.
म्हणजे इथून पुढचे 7 ते 9 महिने त्यांचं ट्रेनिंग चालणार आहे.
हं.
आत्ता महिना कोणता आहे? मार्च.
मार्च.
इथून पुढचे 7 ते 9 महिने जरी धरलं आपण तरी एक तरी डिसेंबर येतो किंवा जानेवारी येतो, तोपर्यंत ट्रेनिंग सेंटर खाली होणार नाहीये.
डिसेंबर. हं. नवीन भरती होणार.
त्यामुळे नवीन भरती साधारणपणे जानेवारीपर्यंत आपल्याला टाइम देते. आणि जर एवढा टाइम मिळत असेल तर अगदी नवीन मुलगा जरी असेल, तसं मी मगाशी म्हणालो, तर 60 ते 70% तयारी होऊ शकते. त्यामुळे बाहेरच्या अकॅडमीतले जरी विद्यार्थी असतील किंवा राजा अकॅडमीचे विद्यार्थी असतील किंवा एखाद्याला नवीन तयारी जरी चालू करायची असेल तरी 7 ते 9 महिन्यांचा कालावधी हा पुरेसा आहे.
पुरेसा.
भरती होण्यासाठी नाही, पण 60 ते 70% तयारी होण्यासाठी तरी पुरेसा आहे.
नक्कीच. तर विद्यार्थी मित्रांनो, भरती प्रक्रियेबद्दलची ही थोडीशी माहिती आणि अकॅडमीमध्ये गेल्यानंतर किंवा जाताना कोणकोणत्या गोष्टी होतात आणि कुठल्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजे, कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, याची थोडक्यात माहिती आपल्याला माधव सरांनी आज दिलेली आहे. जर तुम्ही पोलीस भरती करत असाल किंवा दुसरी कोणतीही आर्मी भरती, वनरक्षक भरती करत असाल तर Raje Academy हा तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. Raje Academy माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि जर अकॅडमीमध्ये तुम्हाला प्रवेश करायचा असेल तर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क साधा. माधव सर, खूप खूप आभार.
धन्यवाद.